शुभ्र पांढरी, सुगंधित, सुंदर, अतिशय ताजी अशी ही कुड्याची फुले, ज्यांना आयुर्वेदात अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आहे, या फुलांची भाजी आज आपण तयार करतोय.
कुड्याची भाजी करण्यासाठी इथे गरम पाण्यामध्ये फुले घालून ती आपल्याला उकडून घ्यायची आहेत. जवळपास 7 ते 8 मिनिटपर्यंत ही फुले आपण उकळून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटांनंतर मग गाळणीमधून पूर्ण पाणी काढून त्याच्यानंतर मग ती आपण पिळून घेणार आहोत. फुले छान उकळलेली आहेत. आता यातलं सगळं पाणी काढून आपल्याला घ्यायचं आहे. कढई छान गरम झाली, घालूया तेल. जिरे, लसूण, यानंतर लाल मिरची. यामध्ये आपण तिखट अजिबात घालणार नाही आहोत. आता घालायची थोडीशी हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि गरजेनुरूप मीठ. हलकंसं फिरवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे टोमॅटोज. इथे मी मध्यम आकाराचे 2 टोमॅटोज घालून घेतले. हवा तर या ठिकाणी तुम्ही चिंच देखील घालू शकता. चिंच थोड्या वेळ भिजत घालायची आणि मग त्याचा चोळून आपण त्याच्यातलं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो, किंवा कधीकधी आमसूल पावडर देखील आपल्याला याच्यामध्ये घालता येते. टोमॅटोज अगदी छान शिजले आहेत. मसाला इथे व्यवस्थित तयार झाला आहे.
आता याच्यामध्ये हे जे उकडून पिळून घेतलेले कुड्याची फुलं आहेत हे इथे घालून द्यायचे आहे. तर अशी ही या पद्धतीने तयार केलेली भाजी अजिबात कडू होत नाही आणि घरातील लहान मुले देखील फार आवडीने ही भाजी खातात. अतिशय स्वादिष्ट अशी ही भाजी तयार होते. या रानभाजींना स्वतःची अशी एक टेस्ट असते आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले हे घातले जात नाहीत. 2 ते 3 मिनिटपर्यंत आपल्याला परत ही वाफ येऊ द्यायची आहे. याआधी मी एकदा पलटून घेतलं होतं. तर इथे अशी ही कुड्याच्या फुलांची भाजी इथे मस्त अशी तयार आहे.
ही कुड्याच्या फुलांची भाजी मूळव्याध, रक्तस्राव, अतिसार, आमांश, अग्निमांद्य या विकारावरील आयुर्वेदिक औषधांमध्ये कुड्याचा वापर होतो. आरोग्यदायी आणि पौष्टिक अशी ही रानभाजी आहे. त्यामुळे वर्षातून 2-4दा या रानभाज्या खायलाच हव्यात. एप्रिल ते जूनपर्यंत खाण्यास अतिशय योग्य असणारी ही फुले सुकवून वर्षभर यांची भाजी करता येते. तर नक्की अशा या रानभाज्या करा आणि विविध रानभाज्यांची प्लेलिस्ट गायत्री चुधरीज चॅनलवरती सर्च करून बघू शकता. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट्स अवश्य करा. धन्यवाद.